हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवतोय भजी, कच्च्या केळ्याची भजी. हे बघा, तुम्ही बघू शकता मी एक कच्चं केळं घेतलेलं आहे. आता चांगलं कापून घेते आणि धुवून घेते आणि आज आपण ह्याची भजी करणार आहोत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर चला कापून घेते. हे बघा, मी कापून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 3 मिरच्या आणि एक आळ्याचा तुकडा घेतला आहे छोटासा आणि भांड्यामध्ये बेसन घेतलं आहे. बेसनामध्ये मी आता मीठ घालते, थोडीशी हळद घालते आणि थोडंसं धने पावडर, 1 चमचा जिरा आणि मगाशी मी 3 मिरच्या घेतल्या होत्या आणि थोडंसं आळं घेतलं होतं, त्याचं मी उखळीमध्ये ठेचून वाटण घालते, तुम्ही बघू शकता. आणि वरून कोथिंबीर घालते. कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीने घालू शकता मित्रांनो. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. माझं हे मिक्स करून झालेलं आहे. आता मी त्याच्यात एक एक चिप्स टाकते. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने एक एक आपण टाकून घेऊया त्याच्यात. खूप छान आणि सोपी अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि आज गुरुवार आहे मित्रांनो, व्हेज, त्याच्यामुळे म्हटलं भजी करूया. आणि वातावरण पण खूप छान आहे, बाहेर खूप छान पाऊस पडतोय आणि अशा वेळेस भजी म्हणजे एक नंबर. आणि लहान मुलं सहजा काही खायला बघत नाही, तर आपण भजी त्यांना आवडीने आपल्या घरात बनवून देऊ शकतो. मी केळ्याचे वेगवेगळ्या पद्धतीने शेप केले होते, तुम्ही तुमच्या आवडीने शेप करू शकता. पटकन होणारी अशी भजी आहे, तुम्ही नक्की करून बघा. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि भजी म्हणजे एक नंबरच आहे त्याच्यात, तुम्ही नक्की करून बघा. अजून काही वेगळी रेसिपी तुम्हाला हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तेही दाखवायचा प्रयत्न करीन नक्कीच. तुम्हाला जर ही साधी सिंपल आणि खूप छान अशी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या ह्या चॅनलला तुमचं भरभरून प्रेम द्या मित्रांनो.
आणि ऑलमोस्ट आता आपली भजी एकदम अशी रेडी आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, चटणीसोबत, सॉससोबत. Thank you, thank you.